तिकडे Kolhapur जिल्ह्यामध्ये वाढत्या पावसामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वाढ होतीये. आज सकाळपासून पावसानं उघडीप दिली आहे आणि त्यामुळे नागरिकांना काहीसा दिलासा मिळालाय. गेल्या दोन दिवसामध्ये झालेल्या पावसामुळे पंचगंगा नदीची पाणी पातळी सव्वीस फुटांवर गेली आहे. जर पुढचे काही दिवस पावसाचं प्रमाण असंच राहिलं तर पंचगंगा नदी इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. नदीची इशारा पातळी एकोणचाळीस फूट इतकी आहे. तर जिल्ह्यामधील अठरा बंधारे सध्या पाण्याखाली आहेत. नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिलाय. कोल्हापुरातील या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विशाल पुजारी यांनी.
Kolhapur जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून पावसाचं जे प्रमाण आहे ते कुठेतरी वाढल्याचं पाहायला मिळतंय. आज सकाळपासून थोडीफार पावसानं उघडीप दिली, मात्र जिल्ह्यातला सगळा आढावा पाहायचं झालं तर सध्या पंचगंगा नदी जी आहे ती संपूर्ण नदीचा जो प्रवाह आहे तो पाण्याचा प्रवाह वाढल्याचं पाहायला मिळतंय. कारण धरणातून जो पाण्याचा विसर्ग आहे तो वाढलेला आहे. जवळपास एकवीस हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या सुरू झालेला आहे. आणि जवळपास पंचगंगा नदीवरचे जवळ पाहायचं झालं तर जिल्ह्यातले अठरा बंधारे जे आहेत ते पाण्याखाली गेलेले आहेत. आणि सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी जर पाहायची झाली तर सव्वीस फुटांवर सध्या पंचगंगा नदीची पाणी पातळी आहे. जर अशाच पद्धतीने पावसाने विश्रांती दिली तर कुठेतरी थोडीफार या नदीच्या पाणी पातळीमध्ये घट होण्याची सुद्धा शक्यता आहे. मात्र जर संपूर्ण जिल्ह्याचा आढावा पाहायचा झाला तर प्रशासन सध्या सतर्क आहे, कारण गेल्या अनेक वेळा जो महापुराचा फटका बसला त्यामुळं प्रशासन ठिकठिकाणी जी सतर्कता आहे ती बाळगल्याचं पाहायला मिळते. नागरिकांना सुद्धा आवाहन जे आहे ते करण्यात येते. धरण क्षेत्रामध्ये जो पाऊस सुरू आहे त्या पावसामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो वाढवण्यात आला आहे. त्यामुळे नदीकाठच्या लोकांना सध्या सतर्कतेचा जो इशारा आहे तो देण्यात आलेला आहे. आज जरी पावसाने उघडीप दिली असेल तरी पुढचे काही दिवस जर का पाऊस जर का असाच विश्रांती दिली तर मात्र संभाव्य पूर परिस्थितीचा जो धोका आहे तो कुठेतरी टळला असं म्हणावं लागेल. मात्र सध्या जर परिस्थिती पाहायची झाली तर पंचगंगा नदीची पाणी पातळी ही सव्वीस फुटांवर आहे आणि प्रशासन सध्या संपूर्ण पद्धतीने सतर्क असल्याचं पाहायला मिळतं. Vishal Pujari, N D T V Marathi, Kolhapur.